हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ओठाचे सौंदर्य कसे जपायचे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओठांचा आखीव रेखीव आणि ठसठशीत आकार खुलविण्यासाठी ओठांच्या मधल्या बाजूला भडक रंग लावावा आणि कडांना हलक्या रंगाचे लिपस्टिक वापरावे. ओठ फार पातळ असल्यास ओठांच्या बाहेरच्या बाजूने लिपस्टिकची रेष काढून घ्यावी. अशी रेष शक्यतो वर सरळ नसताना कमानदार असावी. उष्णतेमुळे ओठांची तळ हाताची साले निघत असतील तर त्यांना मॉइश्चरायझिंग क्रीमचा वापर करून हळूवार मसाज करावा आणि सकाळ संध्याकाळ 1 चमचा प्रवाळ मिश्रित गुलकंद खावा. डाळिंबाची साल आणि डाळिंबाच्या दाण्यांचा रस ओठांवर चोळून लावावा. यामुळे ओठांचा रंग उजळेल. ओठ फाटून त्यातून रक्त येत असल्यास कोकम तेल आणि शुद्ध तूप याचा वापर करावा किंवा व्हिटॅमिन ईची कॅप्सूल फोडून ओठांवर चोळावी. चेहरा आणि ओठ अतिशय लहान असल्यास लिपस्टिक ओठांच्या कडांच्या पलीकडे जाऊन थोडी बाहेरपर्यंत लावावी. ओठांवरील लिपस्टिक काढण्यासाठी नेहमी क्लिन्झिंग मिल्कचा वापर करावा. लिपस्टिक लावण्याआधी ओठांवर थोडीशी पावडर लावावी, त्यानंतर लिपस्टिक लावावं. त्यामुळे लिपस्टिक बराच वेळ टिकण्यास मदत होईल व ओठ सुंदर दिसतील.